हॅलो फ्रेंड्स, स्टायलिश दिसण्यासाठी तुम्हाला महागडे कपडे घेण्याची अजिबात गरज नाही. तुम्हाला फक्त स्मार्ट ड्रेसिंग करणं गरजेचं आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे Quick Fashion Hacks आणि Smart Shopping Tricks आणि बोनस टिप्ससुद्धा तुम्हाला सांगणार आहे, जे तुम्हाला लाईफमध्ये खूप कामाला येतील. तर तुम्हाला जर तुमचा स्टाईल गेम नेक्स्ट लेवल घेऊन जायचा आहे तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला सुरू करूयात क्विक फॅशन हॅक्सपासून. नंबर एक आहे तुमचा शर्ट टक इन करा. जर तुमचा शर्ट किंवा टी शर्ट लूज असेल तर तुम्ही तो तुमच्या जीन्समध्ये थोडासा टक करा किंवा तुम्ही फ्रेंच टक करून पाठीमागून ओपन ठेवू शकता. दोन्हीही लुक अतिशय स्टायलिश दिसतात आणि जर तुमचं बॉटम वेअर हाय वेस्टेड असेल तर एकदम परफेक्ट लुक तयार होतो. नंबर दोन आहे वन एस टू टू रेशोमध्ये आउटफिट बॅलेन्स करा. जर तुम्ही क्रॉप टॉप घालत असाल तर तुम्ही हाय वेस्टेड बॉटम वेअर घाला आणि जर तुम्ही लाँग टॉप घालत असाल तर तुम्ही फिटेड बॉटम वेअर घाला आणि टक इन ट्रिक तर तुम्हाला माहितीच आहे. नंबर तीन आहे प्रपोर्शन बॅलेन्स करा. जर तुमचा टॉप फिटेड असेल तर तुम्ही बॉटम वेअर लूज घाला, जसं की वाईड लेग जीन्स किंवा प्लाझो तुम्ही ट्राय करू शकता. आणि जर का तुमचा टॉप ओव्हरसाइज्ड असेल तर तुम्ही बॉटम वेअरमध्ये straight fit jeans try. Next आहे वॉर्ड्रोब ट्रिक्स. वॉर्ड्रोब ट्रिक्समध्ये नंबर एकला आहे स्मार्ट शॉपिंग करा. आता आपण झुडिओमध्ये शॉपिंग करतो किंवा जेव्हा आपण स्ट्रीट शॉपिंग करतो तेव्हा आपण दोनशे दोनशेचे टी शर्ट अगदी सहज विकत घेतो आणि विचार करतो मग काय होतं आहे, दोनशेचं तर आहे, घेतलं तर काय होतं आहे. पण तो दोनशेचा टी शर्ट घरी येऊन आपल्या कपाटामध्ये एका कोपऱ्यात पडून राहतो, अगदी अनयुज्ड. आता मी तुम्हाला मी काय करते ते सांगते. तर मी माझ्या मोबाईलमध्ये नोट्स ॲपमध्ये एक विशलिस्ट बनवून ठेवलेली आहे. ज्या गोष्टी मला विकत घ्यायच्या आहेत, जसं की व्हाईट शर्ट किंवा ब्लॅक जीन्स. आणि जर मी ऑनलाईन शॉपिंग करत असेल तर ज्या पण गोष्टी मला विकत घ्यायच्या असतील त्या मी आधी ॲड टू कार्टमध्ये ॲड करून ठेवते आणि पाच दिवसांनी मी जाऊन पुन्हा चेक करते. जर मला ती गोष्ट तेव्हा पण नेसेसरी वाटली तर मी ती विकत घेते.
अशा पद्धतीने आपण इम्पल्सिव्ह परचेस टाळू शकतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, काहीतरी स्वस्त आहे म्हणून अजिबात घेऊ नका. ती स्वस्त गोष्ट घरी आल्याच्या नंतर दोन धुण्यातच त्याचा कलर उतरून जातो, फॅब्रिक लूज पडतं आणि पैसे वाया जातात. माझं पर्सनल मत आहे, जर आपण थोडंसं बजेट वाढवलं आणि पाचशे ते हजारच्या रेंजमध्ये चांगले कपडे घेतले तर आपण प्रत्येक टॉपला तीन चार वेगळ्या वेगळ्या पद्धतीने स्टाईल करू शकतो. आणि जर चांगल्या क्वालिटीची बॉटम वेअरवरती इन्व्हेस्ट केलं तर आपण एकाच बॉटमवरती वेगळे वेगळे दहा टॉप्स ट्राय करू शकतो आणि त्या जीन्सचा लवकर कलरही फेड होणार नाही आणि जास्त काळ टिकेलसुद्धा. तर ही एक स्मार्ट इन्व्हेस्टमेंट आहे.
नंबर दोन आहे आउटफिट्सचा फोटो घ्या. तर आपण जेव्हा पण आउटफिट्स घालतो कुठले तेव्हा त्याचा फोटो घ्या. इंस्टाग्रामसाठी नाही तर तुम्ही स्वतःसाठी फोटो घ्या आणि तुम्ही तुमच्या फोनमध्ये एक प्रायव्हेट अल्बम तयार करा, स्टाईल डायरीज. तर हे का करायचं आहे? तर तुम्ही जसं जसं तुमचे आउटफिट्सचे फोटो बघाल तसं तसं तुमच्या लक्षात येईल की अरे वा, हाय वेस्टेड जीन्स तर माझ्यावरती खूप छान दिसते किंवा बटर येल्लो कलर तर माझ्यावरती खूप छान दिसतोय. तर तुम्हाला स्वतःची स्टाईल लक्षात येईल, तुम्हाला कुठले पद्धतीचे आउटफिट्स छान दिसतात, कुठले कलर्स छान दिसतात, कुठल्या टाईपची जीन्स तुमच्यावरती छान दिसते. तुम्ही स्वतःची स्टाईल ॲनालाइज करू शकता आणि तुम्हाला तुमची स्टाईल ओळखायला नक्कीच मदत होईल. मी आधी स्टाईल डायरी न बनवता पिंटरेस्टवरती जे जे आउटफिट्स मला आवडत आहेत ते मी सेव्ह करून ठेवायची. जसे की मला मिनी स्कर्ट आवडतात तर मी त्याचं एक छोटंसं कलेक्शन करून ठेवलं होतं, जे जे आउटफिट्स मला इन्स्पो म्हणून मी ठेवले होते. पण ते मी कधीच ट्राय नाही केले, मी ते कधीच नाही घातले कारण की मी त्यामध्ये कम्फर्टेबल नव्हती आणि ते दुसऱ्यांवरती छान दिसत होते. जे आपण बघतो, जे आपल्याला आवडतं ते आपण कधीच घालत नाही. मुळे जर तुम्ही पिंटरेस्टवरती कलेक्शन बनवण्यापेक्षा तुम्ही स्वतःची स्टाईल डायरी बनवली तर तुम्हाला तुमची स्टाईल नक्कीच समजेल. आणि आता बोनस टिप, तुम्ही जर का लाँग ड्राईव्ह करणार असाल तर तुम्ही नॅचरल फॅब्रिक असलेले कपडे घाला, जसं की कॉटन किंवा लिनन फॅब्रिकचे कपडे. नॅचरल फॅब्रिक हे ब्रिदेबल असतात, मऊ आणि हलके असतात. जर तुम्ही सिंथॅटिकचे किंवा पॉलिस्टरचे कपडे घातले तर तुम्हाला स्वेटी फील होतं, स्मेलही येतो, त्यामुळे तुम्हाला अनकम्फर्टेबल फील होईल आणि जे स्वेट पॅचेस येतात त्यामुळे अंडर कॉन्फिडंटसुद्धा फील होतं. कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा कुठली टीप तुम्हाला छान आणि यूजफुल वाटली.